नमस्कार, जसे की तुम्ही शेवटच्या व्लॉगमध्ये पाहिलं की आम्हाला आमच्या टूरच्या पहिल्या काही तासातच भरपूर असे दुर्मिळ प्राणी पाहायला मिळाले. जसे जसे आम्ही आमची टूर कंटिन्यू करत होतो तसे तसे आम्हाला अनेक बायसन्स दिसत होते. कडाक्याच्या थंडीत आणि स्वतःच्या उंचीच्या असलेल्या बर्फाच्या विळख्यात वाट शोधून त्यांचा प्रवास चालूच होता. पण तेवढ्यात समजलं, जनरली शांत असणारे हे प्राणी कधी वेगळं रूप धारण करतील सांगता येत नाही. जसं की तुम्ही पाहतात, या गर्दीत जर एखादा माणूस सापडला तर त्याचं काय होऊ शकतं याचा अंदाज तर आपण लावूच शकतो. या वन्यजीवांच्या दृश्यांनी आम्ही भारावून गेलो होतो, पण आम्ही यात हे विसरलो की आम्ही एका सुपर व्होल्कॅनोवरून पण प्रवास करत आहे. या जागी जगातले सर्वात मोठे ज्वालामुखीचे उद्रेक झाले आहेत. जाता जाता जागोजागी आम्हाला गरम पाण्याचे झरे आणि गीझर दिसतच होते.
शुअर तुम्ही लास्ट इयरचा व्हिडिओ पाहिलेला का, पण इथं एक एक्सप्लोजन झालेलं ते राईट इथे आणि एकदम मोठं झालेलं, लोक एकदम पळायला लागले आणि असं एकदम बॉम्ब फुटला तो volcano volcano type, I am not sure volcano म्हणतील का, पण ते इरप्ट झालेलं आणि it was the biggest. I guess मी त्याचे क्लिप्स इथं टाकतोय, तुम्ही बघू शकता असाल. आणि हे वॉटर आहे hundred and one fifty degree hundred to one fifty degree सेल्सिअसमध्ये. तुम्ही बघू शकता की त्याचं टेम्परेचर केवढं जास्त असेल. आणि हेच ह्या वाईल्ड लाईफला थोडीशी ऊब पण देतं. आणि हे एक वन ऑफ the काय म्हणतात हायड्रोजन एक्सप्लोजन म्हणतात याला, की ते एक्सप्लोड झालं आणि ह्याच्या वाईल्ड लाईफसाठी हे एक जरुरी असतं. I guess nature prepare करतंय त्यांच्यासाठी. सो तुम्ही जागोजागी बघत असाल की व्हिडिओमध्ये मी दाखवलं की वाफा निघतायत, तर तेच आहे, ते गरम पाणी आहे आणि ते एकदम त्याच्या वाफा बाहेर येत आहेत. एकदम गरम गरम अशी हवा येते, वाफ येते आणि ते खूप भारी वाटतंय या बर्फात. आणि त्याचा आवाज येतात ते इरप्ट होताना. आत्ताच जस्ट आमच्यासमोर एक इरप्ट झाला, त्यांचा व्हिडिओ मे बी तुम्ही पाहिला असेल ह्याच्या आधी, पण खूप भारी वाटतंय. हे बेसिकली हंड्रेड ते नाईन्टी मिनिट मध्ये एकदा इरप्ट होता. सो तुम्ही जेव्हा इथं येचाल ते बघायला पण भेटतंय की hundred every hundred to ninety मिनिट्समध्ये एकदा इरप्ट होतात. खूप छोटा रोड आहे ॲक्च्युली जायला, त्याच्यामुळं एका साईडला थांबावं लागतंय आणि मग तुम्ही जाऊ शकता. माझ्या मागं काहीच दिसत नाही आहे, मी ब्रजेशला बघतोय, लिटरली तो दोन मिनिटं मागं आहे माझ्या. पण हे वाफा एकदम मध्येच येत आहेत, मध्येच जात आहेत आणि ते इरप्शन पण एक लिमिटमध्ये आहे. प्रत्येक प्रत्येक I guess साईडचं वेगवेगळं इरप्शन होत आहे. एकदम गरम गरम हवा आहे.
आत्ता क्लिअर झालं.
हे माझं फेवरेट नॅशनल पार्क असू शकते.
फेवरेट नॅशनल पार्क आपण खूप भारी आहे, खूप भारी आहे.
केवढं युनिक आहे भाऊ.
प्रत्येक पॉइंटला काहीतरी वेगवेगळं आहे.
अरे केवढं युनिक आहे काहीतरी.
हा, आणि हे कलर्स खूप भारी दिसतात.
का?
ऍक्च्युली कॅमेरा जस्टिस नाही करत आहे, पण कलर खूपच भारी आहेत. वेगवेगळ्या रंगाचे बॅक्टेरियाज म्हणतात ते, तर ते बॅक्टेरियाजनी त्याला कलर येतोय. ब्लू आहे, ऑरेंज आहे, I guess सगळे शेडचे कलर्स आहेत आणि खूप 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 भारी दिसतंय. आणि ते एकदम तो जो वाफ येते ना, ती पण खूप भारी वाटते या थंडीत. I hope तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करत आहात. एन्जॉय करत असता असता प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. खूप लोक सबस्क्राईब नाही करत आहेत. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नक्कीच पुढचा ब्लॉग येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सो तुम्ही तो ब्लॉग बघू शकता. तुमच्या मित्रांना शेअर करा, फॅमिलीजला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे एवढं लो टेम्परेचर आहे की माझे कॅमेरा गिअर्सचे गिम्बल्स लॉक झालेत. मी ते लिटरली ज्या वाफेने त्यात थोडीशी पाणी पण असतं, सो ते जाम होत आहे आणि त्यांनी त्याचे गिम्बल्स लॉक होत आहे. सो लिटरली हात बघू शकताय पूर्ण लाल झालाय, हलना झाला हात, एवढं लो टेम्परेचर आहे आणि सगळं एकदम खूप जास्तच थंड आहे. लिटरली कान, हात काहीच फील नाही होते, पण जो निसर्गाचं सौंदर्य आहे ते बघण्यात लय मजा आहे. एवढं सुंदर आहे की ते शब्दात व्यक्त करणं खूप अवघड आहे.
So I'm with Matt. Uh, he's our tour guide. Uh, can you share some light on like what is Old Faithful, how often it erupts, and some glimpse about the Yellowstone National Park?
Absolutely. Well, Old Faithful is definitely located in Yellowstone National Park, and Old Faithful is a predictable geyser.
Mm-hmm.
Uh, she actually erupts around every hundred minutes, ninety percent of the time, and ten percent of the time she'll do a seventy minute interval uh, in between eruptions.
Mm-hmm. Mm-hmm.
She's the most famous and most studied thermal feature in all of uh, the whole entire world, actually.
Mm-hmm.
Uh, and definitely a highlight to any trip to, to Yellowstone.
Okay. Thank you. Thank you so much uh, for the tour. And it's it's like it started with like, you know, seeing the coyotes and a lot of fun, but we are having fun. Thank you. Thank you.
Nice, nice.
Thank you.
You know, it all started with the buffalo and those two eagles, one in the tree, the two flew away, and all of a sudden the wolves in here, stampeding buffalo.
Yeah, yeah. Mm-hmm.
I can't wait to go tell some of the other guides at lunch that we're the only ones that had fifty stampeding buffalo running right at us.
Oh, yeah. <laughs> Yeah, yeah.
Bragging rights. <laughs> Yeah.
Thank you. Thank you so much. I appreciate it.
No problem, man.
Thank you.
Hey, no problem, guys.
So तुम्ही आता ऐकलं असेल की एव्हरी हंड्रेड मिनिट्स ते इरप्ट होते आणि आम्ही आता आलो आहे व्हिजिटर सेंटरला. तिथं आता थोडा लंच करू आणि लंचनंतर एक वाजताचा टाईम आहे तेव्हा ते इरप्ट होणार आहे. सो ॲक्च्युली ते रेकॉर्ड ठेवतात की कधी इरप्ट होणार आहे आणि ते सगळ्या टूर गाईडला सांगतात की त्या टायमाला त्या ठिकाणी हजर राहा. सो आमचा टाईम आहे एक वाजता. सो पहिल्यांदा आधी लंच करू आणि लंच झाल्यावर बघायला जाऊया. सो बेसिकली ह्यांनी एकदम मस्त पद्धतीने सांगितलं आहे की नक्की नॅचरल फेनॉमेना काय होतो आहे, की इमॅजिन करा कुकरमध्ये पाणी टाकलं आहे आणि कुकरची जशी शिट्टी वाजते तशीच हवा जमिनीतून बाहेर येते. तर एकदम मस्त पद्धतीने ते सांगितलेलं आहे आणि खूप इझी आहे अंडरस्टँड करायला. तर कुठेही गेलं की आम्ही फ्रीज मॅग्नेट घेतो आणि मला खूप भारी मेसेज वाटला या फ्रीज मॅग्नेटवरचा की show your true colours, rise to the occasion, let new ideas bubble forth, it's okay to let off a little steam, live a grand life, Yellowstone National Park. Deep message, cool ना. पूर्ण दिवस आज स्नोच पडतोय पण खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली जुने दिवस आठवले का रे आपण? मला अजून आठवतं आपण पहिला बर्फ बघायला गेलतो, आम्ही लय एक्सायटेड होतो, सहा महिने थांबलेलो बर्फासाठी. आणि ज्या दिव रोज रोज आम्ही वेदर चेक करायचो की अरे आज स्नो पडणार आहे का उद्या स्नो पडणार आहे. आणि जेव्हा का पहिला स्नो पडला तेव्हा ॲक्च्युली आमच्या युनिव्हर्सिटीची एक ट्रेडिशन आहे की त्या दिवशी स्नो फाईट होते. जेवढे युनिव्हर्सिटीचे स्टुडंट्स आहेत तेवढे एक कॉड म्हणून जागा असते बेसिकली, तिथं मोठं ग्राउंड आहे आणि तिथं स्नो फाईट होते आणि आम्ही ती स्नो फाईट खेळायला गेलतो. खूप जास्त मजा आलती. तेच दिवस आठवले या स्नोला पाहून. तर असे बसलो आम्ही, टाइम लॅप्स लावलाय आणि दहा मिनिटं आहेत अजून.
सो सरप्रायझिंगली ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी त्या वाफेची height one fifty five feet होती आणि anything above one fifty is considered as high आणि हे फक्त टेन पर्सेंट ऑफ टाईम होतं. सो आम्ही लकी होतो की ते आम्हाला पाहायला मिळालं.
सो मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही कॅमेऱ्यात का कसं कॅप्चर झालंय, पण समोरून बघायची मजाच खूप वेगळी. खूप वरती जात आहे ते आणि एकदम बरोबर ॲक्युरेट टायमाला झालं. आम्हाला एक वाजता सांगितलेलं, बरोबर एक वाजून एक मिनिटांनी झालं. So interesting. So आम्ही शेवटच्या स्पॉटला आलो आहे, तर इथं पण तसेच गायझर्स आहेत.
Let's go, let's go.
आजचा खूप लकी डे आहे. आमचा टूर गाईड सांगत होता की तुम्हाला वॉल्फ दिसले, ते पण शिकार करताना, आणि नंतर का बायसन्स पळताना दिसले खूप. ते आम्हाला असं वाटलं की आता उडवतात आमची गाडी आज, पण खूप म्हणजे इंटरेस्टिंग होतं ते बघणं. आणि त्यानंतर हे eruption which one of the highest. So आजचा दिवस खूप जास्त भारी झाला. कालचा दिवस आमचा खूप जास्त बेकार गेलता, पण खूप इंटरेस्टिंग आहे. ह्याच गोष्टी बघायला आम्हाला विंटरमध्ये यायचं होतं, कारण की जनरली समरमध्ये खूप जास्त गर्दी असते, ॲनिमल्स दिसत नाही. पण आत्ता गर्दी पण कमी होती आणि ॲनिमल्स पण भरपूर दिसले आणि भरपूर काय काय गोष्टी बघायला भेटल्या. मडपॉट्स की कुठल्या तरी दुसऱ्या प्लॅनेटवर आलोय. ते जे मड पॉट्स म्हणतात त्याला, जे तुम्ही आत्ता पाहिलं, तर त्यातनं वाफ निघतीये आणि खूप वेगळं वाटतंय. ह्याचे कलर्स हे ते असं वाटतं की कुठल्या तरी दुसऱ्याच प्लॅनेटवर आलोय.
दुसरा फरक तुम्ही बघू शकताय की इकडची झाडं आणि ज्याच्यावर वाफ येण्याचे चान्सेस आहेत, तर त्या झाडांवर बर्फ जास्त दाटला आहे आणि इकडच्या झाडांवर नाही आहे. तर वारं चालू झालंय खूप जास्त जोरात आणि थंडी खूप जास्त वाजायला लागली आहे. हे जे स्पॉट्स आहेत ना ते मध्येच इरप्ट होतात अचानक आणि मध्येच बंद होतात. सो तुम्हाला कळत नाही अचानक अचानक एकदम झुफ की नाही साईडने इरप्ट होतात. सो खूप इंटरेस्टिंग आहे असं बघायला. आणि असे एका जागी नाही आहेत, असे भरपूर जागा आहेत. माझ्या राईट साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण ठिकाणी असे छोटे छोटेसे पॉट्स आहेत आणि तिथून असं एकदम इरप्ट होत आहे. सो I guess खूप जास्त वोलाटाईल आहे हे. हा ॲक्टिव्ह वोल्कॅनो आहे आणि त्याच्यावरती आम्ही चालतोय ॲक्च्युली. सो इंटरेस्टिंग. आणि इथं आम्हाला जो टूर गाईड आहे तो सांगत होता की इथं खूप सारे छोटे छोटे अर्थक्वेक येतात. जस्ट लास्ट वीक इथं येऊन गेला आणि तो around three mega scale, I am not sure की त्याला काय म्हणतात, पण त्याची तीन लेवल होती आणि ह्यांना जाणवलंच नाही. आणि इथं जी झाडं ऑलमोस्ट काय काय डाई झाली, मेलेली आहेत झाडं. तर तुम्ही हे झाडं बघताय जी मेलेली आहेत, तर ती ह्याच्यामुळं होतात की इथं भरपूर सारे छोटे अर्थक्वेक येतात आणि त्या अर्थक्वेकमुळं त्याची झाडाच्या खालची जिओलॉजी बदलते आणि त्याच्यामुळं त्यांना जे स्रोत पाहिजे असतात की त्यांचं फूड बनवायला, तर ते त्यांना भेटत नाही आणि त्याच्यामुळं ते मध्येच छोटे छोटे पॅच येतात की त्याच्यामध्ये ते झाडं मेलेले असतात. तर तुम्ही बघता की माझ्या लेफ्ट साईडला झाडं आहेत ते चालू आहेत आणि माझ्या जे राईट साईडला झाडं आहेत ती मेलेली आहेत. सो अशा इंटरेस्टिंग छोट्या छोट्या गोष्टी आहेत की इथे होतात. तर हे होतं येलोस्टोन नॅशनल पार्क आणि आमची snow couch tour. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जसं की आम्हाला एक्सपिरियन्स करायला मजा आली, तुम्हाला व्हिडिओ बघून मजा येईल आणि तुम्ही असेच व्हिडिओ पुढच्याही ब्लॉगमध्ये बघताल. आता पुढचे पुढं जाणार आहे ते अजून एक सरप्राईज आहे, ती नवीन सिटी आहे, तीही तुम्हाला बघायला आवडेल. तर तुमच्या मित्रांना शेअर करा, फॅमिलीजला शेअर करा, सबस्क्राईब करायला आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन लावायला, म्हणजे माझा जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला समजेल. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.